सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. आडारीवाडी येथील पंतप्रधान ग्रामसडक योजनेचा रस्ता पूर्णतः खराब झालाय. पावसात या रस्त्याला भगदाड पडलं. अपघातास निमंत्रण देणारे हे भगदाड ग्रामस्थांनी श्रमदानातून बुजवलंय. पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून आडारीवाडीत जाण्यासाठी रस्ता करण्यात आला होता. या रस्त्याला 10 वर्ष होत आली असून रस्त्यावर खड्डे पडले. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला नदी आहे, त्यामुळे रस्ता खाली बसतोय. रस्त्याच्या सुरुवातीलाच असणाऱ्या मोरीच्या ठिकाणी भलं मोठं भगदाड पडलं होतं. रस्ता खचण्याची भीती आहे. आधीच संपूर्ण रस्ता खराब, त्यात हे भगदाड पडल्यानं अपघातास निमंत्रण देत होतं. अखेर ग्रामस्थांनीच हे भगदाड दगड, माती आणि खडीच्या सहाय्यानं बुजवलं. नदीतून हा रस्ता गेलेला असल्यानं रस्त्याची उंची वाढवणं, रस्त्याच्या सुरुवातीला अजून एक मोरी वाढवून रस्ता रुंद करणं, तसेच लवकरात लवकर रस्ता डांबरीकरण करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.